मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव काय होता याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून जाहीर केलेला आहे. त्याच्या आधी सरकार आणि सेबीने मिळून एक महत्त्वाची बातमी आपल्याला दिलेली आहे. काही दिवसातच सोयाबीनचे बाजारभाव 6600 होणार आहे. मग ते कधी होणार आहे, त्याच्यासाठी काय उपाययोजना केलेली आहे व आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव काय आहे, लातूर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणची महत्त्वाचे बाजारपेठेतील सोयाबीनचे खरे बाजारभाव आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे बाजारभाव 40, 42, 43, 44, 45 रुपयेपर्यंत गेलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून या बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे. मग ते बाजारभाव किती होणार आहे, कशा पद्धतीने वाढणार आहे व याच्यामागे काय महत्त्वाची कारणे आहे, याचा सविस्तर चर्चा याच्यामार्फत आपण आज करणार आहोत. सुरुवातीला बघूया सोयाबीन बाजारभावाची कारणे. कारण का बघा, महाराष्ट्र ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव वाढत आहे, परंतु आवक जी आहे एक मोठ्या प्रमाणात घटत असल्यामुळे येत्या काही दिवसात अजून सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे. ते कितीपर्यंत वाढणार आहे? 5000 6000पर्यंत सोयाबीनचे बाजारभाव तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये गेलेले दिसतील. आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव आपण बघूया. सुरुवातीला पहिला बाजारपेठ जी आहे, या बाजारपेठेमध्ये लातूर एकूण आवक आलेली आहे 16,563 क्विंटल, 3300 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4100 सर्वाधिक बाजारभाव, तर 3980 रुपये सर्वात कमी बाजारभाव आपल्याला लातूर या ठिकाणी बघायला मिळतो. सोलापूरमध्ये 96 क्विंटल आवक आलेली आहे, 3800 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4100 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर 4000 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे माजलगाव, 603 क्विंटल आवक आलेली आहे, 3100 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4013 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 3900 रुपये सरासरी बाजारभाव माजलगाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे पाचोरा, 150 क्विंटल आवक आलेली आहे, 3200 रुपये सर्वाधिक कमी बाजारभाव, तर 3945 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 3451 सरासरी बाजारभाव आपल्याला पाचोरा या शहरामध्ये आज बघायला मिळाला. कारंजा 5000 क्विंटल एवढी आवक आलेली आहे, 3750 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4115 सर्वाधिक बाजारभाव, तर 3950 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला कारंजा या ठिकाणी बघायला मिळतो. तुळजापूर 150 क्विंटल आवक आलेली आहे, तर बाजारभाव या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं बघायला मिळतं. 3960 क्विंटल प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आज स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
यानंतर एक नजर मारूया महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार जर केला, 4160 रुपये आज तासगाव या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला, तर सिंधी या ठिकाणी 3700 रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. आर्णी 40 रुपये, अकोला 41 रुपये, अमरावती 38 रुपये, गंगाखेड 41, राजुरा 38, सिंधी 37, तासगाव 41, वरुड 39. हे होते महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव. बाजारभावाविषयी तुम्हाला काही अडचण असेल तर आमचे चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव राजुरा या ठिकाणी आज 3900 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर आर्णी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 4151 रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर तासगाव या ठिकाणी 4200 रुपये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. अकोला या ठिकाणी 4175 रुपये बाजारभाव आज होता. हे होते महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणचे कांदा सोयाबीन बाजारभाव. आपण या चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे रोजच्या रोज डेली अपडेट आपण टाकत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि व्हिडिओच्या खाली आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून बघत आहात, जेणेकरून आम्ही त्याच्याविषयी तुम्हाला लवकरात लवकर अपडेट्स देत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.